अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रमजान ईद निमित्तानं विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा व पालघर लोकसभेचे माजी खासदार बळीराम जाधव यांनी आपला मूल्यवान वेळ काढून रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यासाठी जवार ईदगाह आहे ते हजेरी लावली आहे रमजान ईद मुस्लिम समाजाच्या वर्षभरातला सर्वात मोठा उत्साहाचा दिवस असतो हा ईदचा सण सर्व समाजामध्ये भाईचारांचा संदेश देत असतो दरवर्षीप्रमाणे मुस्लिम समाज एक महिना उपवास म्हणजेच रोजे ठेवत असतात या उपवासामध्ये पूर्ण दिवसभरामध्ये संध्याकाळी सात वाजेपर्यंत पाणी पिण्याची सुद्धा परवानगी नसते एक महिन्याचा उपवासाचा प्रवास करून मुस्लिम समाजाकडून आज रमजान ईद मोठ्या जल्लोषात ईदगाह येथे नमाज पठण करून एकमेकांना गळा भेट देऊन साजरी करण्यात आली आहे आजच्या ईदच्या दिवशी विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा पालघर लोकसभेचे माजी खासदार बळीराम जाधव माजी अध्यक्ष दिलीप दादा तेंडुलकर राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष संदीप माळी रियाज मणियार विल्सन अंकल यांनी जव्हार येथे ईदगाहावर येऊन सर्व मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या तसेच जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे राठोडसर पी एस आय दिघोळे पी एस आय खादे सर यांनी देखील मुस्लिम समाजांना ईद इद, ईद निमित्त शुभेच्छा दिल्या कार्यकारी संपादक जहीर अहमद शेख यांचा रिपोर्ट शुक्रे खुदा करो महे रहमान आ गया तकसीम करने नेमते रमजान आ गया तेरा है एहसान रोजे नमाजे और कुरान है ये सब रू है ईमान रमजान इल्म मशरूफ है अमल से हासिल होता है जब कोशिश की जाए दिल से لائیں گے دین خدا پھیلائیں گے مسجد میں بھی جائیں گے ہم دو نعت سنائیں گے اللہ تیرا ہے احسان تو نے بڑھا دی سب کی شان آیا ہے بن کے مہمان نورِ رمضان